श्री स्वामी समर्थ. माझ्या Swami Mauli या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज अपरा एकादशी आहे. आज मी तुम्हाला अपरा एकादशीचे व्रत केल्यामुळे आपल्याला काय काय लाभ होतात याबद्दल माहिती सांगणार आहे. अपरा एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला अपार पुण्य आणि आनंद प्राप्त होतो. अपरा एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला ब्रह्महत्या, निंदा आणि दुष्ट आत्म्यांसारख्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. अपरा एकादशीचे व्रत केल्याने मानसिक शांती मिळते. अपरा म्हणजे अपार, म्हणूनच या दिवशी उपवास केल्याने अपार संपत्ती मिळते. अपरा एकादशीच्या व्रत केल्याने माणूस जगात प्रसिद्ध होतो. त्यामुळे तुम्ही अपरा एकादशीचे व्रत नक्की करा. धार्मिक श्रद्धेनुसार गंगा नदीच्या तीरावर पितरांना पिंडदान अर्पण केल्याने कुंभ किंवा बद्रीनाथमध्ये केदारनाथला जाऊन सूर्यग्रहणाच्या वेळी सोन्याचे दान केल्याने जे फळ मिळते तेच फळ अपरा एकादशीच्या उपवासानेही प्राप्त होते. अपरा एकादशीचे व्रत करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही अपरा एकादशीचे व्रत नक्की करा. श्री स्वामी समर्थ.